वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. खाकुर्डी येथे रब्बी हरभरा पिकावर महिला शेतीशाळा संपन्न. उत्पादन वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन. मालेगाव तालुक्यातील खाकुर्डी येथे कृषी विभागाच्या वतीने रब्बी हरभरा पिकावर महिला शेतीशाळेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या उपक्रमास महिला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हरभरा पिकाचे उत्पादन वाढवणे, कीड व रोग व्यवस्थापन याबाबत कृषी अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी खाकुर्डीच्या सहाय्यक कृषी अधिकारी दीप्ती तवर यांनी हरभरा पिकाची सुरुवातीच्या टप्प्यातील वाढ, विरळणी व व्यवस्थापन याबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की पिकाची योग्य वाढ होण्यासाठी रोपांची संख्या मर्यादित व समप्रमाणात असणे आवश्यक आहे. दाट व कमकुवत रोपे काढून टाकल्यास मुख्य पिकाला पुरेसा सूर्यप्रकाश व अन्नद्रव्ये मिळतात. तसेच हरभऱ्यावरील मर या बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाच्या वापराचे प्रात्यक्षिकही त्यांनी दाखवले. उपकृषी अधिकारी प्रफुल्ल अहिरे यांनी हरभरा पिकातील शेंडे खुडणे, निपिंग या तंत्राचे महत्त्व स्पष्ट केले. पीक 25 ते 30 दिवसांचे किंवा 10 ते 15 सेंटीमीटर उंचीचे असताना शेंडा खुडल्यास झाडाची उभी वाढ थांबून बाजूला अधिक फुटवे येतात. त्यामुळे फुलांची व घाट्यांची संख्या वाढून उत्पादनात लक्षणीय वाढ होते, असे त्यांनी सांगितले. हे काम हाताने किंवा शेतात मेंढ्या फिरवूनही करता येते, असेही त्यांनी नमूद केले. सहाय्यक कृषी अधिकारी प्रथमेश पाटील यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करणाऱ्या घाटे अळीच्या नियंत्रणासाठी एकरी 5 कामगंध सापळे लावणे, शेतात इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबे उभारणे, तसेच अळी लहान अवस्थेत असताना 5% निंबोळी अर्काची फवारणी करण्याचा सल्ला त्यांनी दिला. हा उपक्रम मालेगावचे उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेढे, तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे तसेच दाभाडीचे मंडळ कृषी अधिकारी सुरेश गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येत आहे. गावोगावी अशा शेतीशाळांच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून आर्थिक नुकसान टाळणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं कृषी विभागाने सांगितलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.